लाडकी बहीण योजनेच्या कुठल्याही पात्र बहिणीला या योजनेतून वगळण्यात आलेला नाही. तसंच 3 जुलै 2024 नंतर या योजनेत कुठलेही बदल करण्यात आलेले नाहीत. मंत्री आदिती तटकरे यांनी पोस्ट करीत दिली माहिती. सरकारकडे केवळ लाडक्या कंत्राटदारांसाठी, मंत्र्यांच्या पगारासाठी, बंगल्यांच्या नूतनीकरणासाठी निधी आहे. शेतकरी, एसटी कर्मचारी, लाडक्या बहिणींसाठी मात्र निधी नाही. हे स्वतःचा स्वार्थ साधणारे सरकार, आदित्य ठाकरे यांनी केली टीका. ठाणे जिल्ह्यातील शहापूर विधानसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. माजी आमदार पांडुरंग बरोर यांचा भाजपमध्ये प्रवेश. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश. काँग्रेसला मोठे खिंडार पडणार, येत्या काही दिवसात मोठे पक्षप्रवेश होतील, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अनिल नवगणेंचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. भविष्यात विकासासाठी एकनाथ शिंदे आणि भरत गोगावलेंशिवाय पर्याय नसल्याचं नवगणेंचं वक्तव्य. तिकीट नाकारल्यानं काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेल्या नाशिकच्या हेमलता पाटील यांचा शिंदेच्या शिवसेनेलाही महिनाभरातच जय महाराष्ट्र. शिवसेनेत कामाला न्याय देऊ शकत नसल्याची पक्ष सोडताना दिली प्रतिक्रिया. पाणी टंचाई विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचा दादरमध्ये हंडा मोर्चा. यावेळेस पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. आंदोलनात परवानगी नसल्याचं कारण देत पोलिसांनी मोर्चा अडवल्याची माहिती. घरगुती गॅस दरवाढी विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचं दिवा शहरात आंदोलन. यावेळेस महिला चुलीवर जेवण बनवून भाजप सरकारचा करीत होत्या निषेध. आमदार सत्यजित तांबेंनी घेतला जळगाव जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा आढावा. शिक्षण विभागातील अनेक प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाल्याची सत्यजित तांबेंची प्रतिक्रिया. पनवेल महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यातून 872 तरुणांना रोजगार, यात 2 दिव्यांग बांधवांनाही रोजगार मिळाल्याने आनंद व्यक्त.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.